पराठ्यांचे अनेक प्रकार आत्तापर्यंत आपण चवीने खाल्लेच असतील, जसं की बटाट्याचा पराठा, मेथीचा पराठा किंवा अगदी मिक्स व्हेज पराठा. परंतु आज जो पराठा आपण बघणार आहोत ना, तो खायला तर चविष्ट आहेच, शिवाय तितकाच पौष्टिकही आहे आणि अगदी पटकन तयार होतो. ते जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी पराठा बनवण्यासाठी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला बेसन पिठाऐवजी मैदा वापरायचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता ही जी पराठ्यांसाठी जी आपण कणिक मळतोय ती अगदी छान मऊसूत अशी मळायची, फार घट्टसर मळायची नाही, कारण घट्टसर जर कणिक ठेवली तर ज्यावेळी आपण याच्यामध्ये पराठ्याचं स्टफिंग भरणार तर ते स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे छान मऊसूत अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे कणिक मळून झालेली आहे. आता ह्याला थोडंसं तेल टाकायचं आणि तेलामध्ये ही कणिक परत एकदा छान मळून घ्यायची. असं केल्यामुळे कणिक जी आहे ती छान मऊसूत तर होतेच, शिवाय नंतर जेव्हा आपण ह्यात स्टफिंग भरणार तर जास्त स्टफिंग यामध्ये बाहेर येत नाही. आता हे तेल लावून कणिक मळून घेतल्यानंतर ही जी कणिक आहे ही एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला अशीच रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायची, म्हणजे ती अजून छान भिजली जाते. आता जोवर कणिक अशी छान भिजते तोवर आपण पराठ्यासाठीचं जे स्टफिंग बनवायचं आहे त्याची तयारी करून घेऊयात. इथे मी दोन मध्यम आकाराचे जे कांदे आहेत ते चांगले बारीक असे पातळसर कट करून घेतलेले आहेत. तर ज्यावेळी आपण असा कांदा पातळसर कट करतो तर त्यामुळे स्टफिंग जे आहे ते चांगलं बनतं, म्हणजे जास्त बाहेर येत नाही पराठ्यामध्ये. त्यामुळे कांदा जो आहे तो एकदम बारीक आणि पातळसर कट करायचा. आणि त्यामध्ये काही मसाले पण वापरणार आहोत, तर हे मसाले कुठले आहेत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता हा जो कापलेला कांदा आहे हा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये आता मसाले सगळे ॲड करून घ्यायचेत. तर सगळ्यात आधी इथे ओवा आणि जिरे वापरलेले आहेत ते टाकून घ्यायचे. तर ओवा जो आहे तो हातावर चुरगळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची लाल मिरची पावडर. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरा. मी हा पराठा जो आहे हा मुलांसाठी करते म्हणून इथे फक्त लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडरसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे चाट मसाला. चाट मसाला टाकल्यामुळे हा जो कांद्याचा पराठा आहे हा खायला अजूनच चविष्ट होतो, म्हणून इथे चाट मसाला वापरला आहे. त्यानंतर यात भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि आता हे सगळे मसाले ह्या कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडर वापरू शकता किंवा लिंबाचा रस टाका. पण लिंबाचा रस टाकताना मात्र ज्यावेळी तुम्ही पराठा करायला घेणार त्यावेळी ॲड करायचा, नाहीतर मग ह्या कांद्याला पाणी सुटतं. आता इथे मी अजून मिठाचा वापर केलेला नाही आहे, कारण मीठ टाकलं की कांद्याला लगेच पाणी सुटतं, त्यामुळे मीठ लगेच टाकायचं नाही आहे. आता हे स्टफिंग थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात आणि जे मगाशी आपण कणिक मळून ठेवलेलं होतं ते बघूयात. तर हे पहा, कणिक एकदम छान मऊसूत असं झालेलं आहे. आता याला अगदी दोन ते तीन दोन ते तीन थेंब तेलाचा हात लावायचा आणि परत एकदा हे कणिक छान मळून घ्यायचं आहे. असं केलं की कणिक चांगलं मऊसूत होतं अजून, त्यामुळे आपण ही प्रोसिजर परत रिपीट केली आहे. आता ह्या कणकेमधला थोडासा गोळा घ्यायचा आणि याचे लगेचच आता पराठे करायला घेऊयात. पण त्याआधी आपण मगाशी यात मीठ टाकलेलं नव्हतं, तर आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळे ह्या कांद्यामध्ये नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे स्टफिंग आहे हे अगदी बरोबर तयार झालेलं आहे. आता जो आपण कणकेचा उंडा घेतलेला आहे त्याची आपण रोज जशी चपाती करतो त्याचप्रमाणे इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर फार पातळही लाटायची नाही आहे, थोडी जाडसर असली तरी चालेल. आता इथे पोळी लाटून झाल्यानंतर ह्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. शक्यतो इथे तेलाचाच वापर करा, तुपापेक्षा कांद्याचा जो पराठा आहे हा तेलामध्ये जास्त छान लागतो, म्हणून इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. आता हे तेल जे आहे हे या पोळीला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. तेल सगळीकडे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता याच्यावर आपण जे स्टफिंग बनवून ठेवलेलं आहे ते सगळं स्टफिंग व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर स्टफिंग पसरवताना अगदी कडेपर्यंत पसरवायचं नाही आहे, तर कडेला थोडीशी जागा ठेवायची आणि मग हे स्टफिंग पसरवून घ्यायचं. तर सगळं स्टफिंग यावर आपण पसरवून घेतलं आहे. आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर रोल करताना जी पोळी आहे ती थोडीशी प्रेस करत जायचं आणि मग पुढे रोल करत जायचा, म्हणजे जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार नाही आणि रोल पण चांगला पक्का होईल. म्हणून मग इथे अशा प्रकारे प्रेस करत करत ह्याचा रोल करत जायचं आहे. आता हा पूर्ण रोल करून झाल्यानंतर व्हिडिओत दिसते त्याप्रमाणे परत एकदा ह्याचा याप्रमाणे रोल करून घ्यायचा.
आता इथे हा जो रोल आहे हा आपल्याला लाटायचा आहे. तर हा रोल लाटताना फार पातळसर लाटायचा नाही आहे, तर हा थोडासा जाडसरच ठेवायचा आणि मग ह्याचा पराठा करून घ्यायचा आहे. कारण कांद्याचा पराठा जो अशा प्रकारे ज्यावेळी आपण करतो तर तो थोडासा जाडसरच ठेवायचा असतो, नाहीतर मग त्यातलं जे स्टफिंग आहे ते सगळं बाहेर येण्याची शक्यता असते. आता इथे तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि त्यावर आता हा पराठा छान खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर ज्यावेळी आपण हा पराठा भाजणार तर गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यमच ठेवायची, कारण हा जो पराठा आहे हा आपण थोडासा जाडसर ठेवलेला आहे. जर मोठ्या गॅसवर भाजला तर तो बाहेरून छान भाजला जाईल, परंतु आतमध्ये थोडासा कच्चा राहतो. त्यामुळे मग हा जो पराठा आहे हा मध्यम गॅसवरच चांगला दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे पण मी पराठा भाजताना तेलाचाच वापर केलेला आहे, तूप वापरलेलं नाही आहे. तर इथे पराठा छान खमंग असा भाजून झालेला आहे. तर अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात इथे हा कांद्याचा पराठा तयार झालेला आहे. असा हा पराठा तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता. अगदी पटकन होतो, त्यामुळे सकाळच्या घाईत बनवायला तर अगदी चांगला पर्याय आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.